पोलीस निरीक्षकाची मटका अड्ड्यावर धाड, चार जण ताब्यात. माहूर शहरातील बसस्थानकासमोर असलेल्या चहा टपरीवर काही अज्ञात व्यक्ती मटका घेत असल्याची माहिती स्थानिक पोलीस प्रशासनास मिळाली. यावेळी पोलीस निरीक्षक गणेश कराड यांनी आपला ताफा घेऊन मटका अड्ड्यावर धाड टाकली. या धाडीत मटका घेण्याचे साहित्यासह रोख रक्कम असे एकूण चार हजार सातशे साठ हजार रुपयांचे साहित्य जप्त करून चौघांना ताब्यात घेतल्याची घटना दिनांक चोवीस जुलै रोजी दुपारी घडली. त्यामुळे एकच खळबळ उडाली. पोलीस निरीक्षक गणेश कराड हे शासकीय वाहनाने पेट्रोलिंग करीत असताना गोपनीय माहिती मिळाली. काही इसम मिलंडे नावाचा मटका जुगार बसस्थानक समोर चहा टपरीवर लोकांकडून पैसे घेऊन खेळत व खेळविला जात असल्याची माहिती मिळाली. त्या अनुषंगाने पोलिसांनी जायमोक्यावर जाऊन दोन पंचांना सोबत घेऊन छापा मारला असता चौघेजण मटका खेळत असल्याचे निदर्शनास आले व त्यांना ताब्यात घेऊन त्यांची अंगझडती घेतली असता अंगझडतीत मटका जुगाराचे साहित्य व नगदी मिलन नावाचा मटका जुगाराचे आकडे लिहिलेले डायरी, त्यावर मराठीत आकडे लिहिलेले तीन पेन असे चार हजार सातशे साठ रुपये किमतीचा मुद्देमाल त्यांच्याकडून हस्तगत करण्यात व चौघांना अटक करण्यात आली. या कार्यवाहीत पोलीस निरीक्षक गणेश कराड यांच्यासह सहाय्यक पोलीस निरीक्षक पालसिंग ब्राह्मण, संदीप अन्यबोईनवाड, पोलीस कर्मचारी गजानन चौधरी, कैलास जाधव, पुष्पा पुसनाके, पवन राऊत, होमगार्ड आदी जण सहभागी होते. नवराष्ट्र माझा, अंबादास मुकटे, माहूर.
नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी नवराष्ट्र माझा या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. धन्यवाद.